नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलला. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे एकदम हॉट असा विषय, तो म्हणजे talathibharti दोन हजार तेवीस. आता या talathibharti दोन हजार तेवीस मध्ये तुम्हाला माहीत असायला पाहिजे की बराचसा घोळ झालेला आहे, अशा अलीकडे बातम्या येत आहे. त्यानंतर सोशल मीडियावरती खूप वारा आहे, त्यानंतर आपले जे टेलिग्रामचे ग्रुप आहेत सतत त्याच्यात ते मेसेज येत आहेत, यूट्यूब चॅनलवरती सुद्धा तुम्हाला खूप सारी अपडेट मिळत आहे. तर बघा, आता या व्हिडिओमध्ये आपण नेमकं काय बघणार आहोत त्याविषयी सुरुवातीला बघू. पहिली तर गोष्ट आपण हे बघू की दोनशे प्लस गुण तलाठीमध्ये दोनशे पैकी कसे आले विद्यार्थ्यांना. दुसरी गोष्ट बघू आपण की दोनशे प्लस गुणांबद्दल प्रेस नोट जाहीर करण्यात आली आहे टी सी एस व महाभूमी यांच्याकडून. म्हणजे या दोनशे प्लस गुणांचं स्पष्टीकरण आपल्याला या टी सी एसने आणि महाभूमीने दिलेले आहे प्रेस नोट जाहीर करून. त्यानंतर सोबतच आपण बघू talathi bharti रद्द होऊ शकते का, मग झाली तर काय, या सर्व प्रश्नांचे उत्तर तुम्हाला या व्हिडिओमधून मिळण्याचे चान्सेस आहेत. सोबतच तुम्हाला जर रिझल्ट लागला फायनल तर अंतिम निवड यादी केव्हा जाहीर करण्यात येईल याविषयी सुद्धा आपण थोडक्यात माहिती घेऊया या व्हिडिओमधून. चला तर मग सुरू करूया या व्हिडिओला. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपण जर आपल्या या चॅनलला नवीन असाल आणि talathi bharti असो अन्य कुठल्याही भरती परीक्षा परीक्षा असो त्याच्याविषयी जर तुम्हाला अपडेट राहायचं असेल तर काय करायचं आहे, या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला बघू आपण की talathi भरतीमध्ये आपल्याला ही जी प्रेस नोट मिळालेली आहे, या प्रेस नोटमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे. हे जे आहे हे काय आहे, प्रेस नोट आहे, आपल्या talathi भरतीची प्रेस नोट दिलेली आहे टी सी एसने आणि यांनी. तर या सर्व गोष्टी तुम्हाला माहीतच आहेत. पहिली गोष्ट की या या तारखेला एक्झाम झालेली आहे, त्यानंतर तुम्हाला सोबत हे माहीत आहे एवढे अर्ज आले होते, एवढ्या विद्यार्थ्यांनी परीक्षा वगैरे दिली, त्यानंतर कोणत्या दिवशी काय गोष्ट झाली, या सर्व गोष्टी याच्यामध्ये दिलेल्या आहेत. नॉर्मलायझेशन कधी झालं, सर्व गोष्टी. त्यानंतर सोबतच हे गोष्ट जी महत्त्वाची आहे आपल्याला इथून, ती गोष्ट म्हणजे काय, तुम्ही आता ठळकपणे इथं बघू शकता, ती म्हणजे काय, आता मी इथं झूम करून दाखवतो तुम्हाला. ती म्हणजे दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी काही वृत्तपत्र व दूरचित्रवाहिनी माध्यमातून या सामान्यीकरण गुणाबाबत बातमी देण्यात आली आहे. या अनुषंगाने स्पष्ट करण्यात येत आहे की सामान्यीकरण प्रक्रियेदरम्यान कठीण पातळीनुसार उमेदवारांना मिळालेल्या गुणांमध्ये वाढ किंवा घट करण्यात येते. त्यामुळे काही उमेदवारांचे सामान्यीकृत गुण जे असतात हे गुण इथं हे एकूण गुणापेक्षा जास्त होऊ शकतात. talathi भरतीमध्ये एकूण अठ्ठेचाळीस उमेदवारांना दोनशे पेक्षा जास्त गुण मिळाले आहेत असं आपल्याला टी सी एसने सांगितलेलं आहे. त्यानंतर सामान्यीकृत गुण प्रसिद्ध करणे हे महत्त्वाचे आहे, कारण जेव्हा निवड प्रक्रिया सुरू कर करण्यात येते तेव्हा आरक्षण सारखे गुण मिळालेल्या अनेक उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांना सर्वाधिक गुण मिळालेले आहेत त्याची निवड, या सर्व गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. शॉर्टकटमध्ये जर सांगायचं झालं तर त्यांचं म्हणणं काय आहे तर बघा, आपण मी इथं सांगू आपण त्यांचं म्हणणं नेमकं काय आहे. तर एकूण आपल्याला माहीत आहे सत्तावन्न शिफ्टमध्ये आपली एक्झाम झालेली आहे, एकोणवीस दिवस आपली एक्झाम चाललेली आहे. आता सर्वच विद्यार्थ्यांच्या शिफ्टचे क्वेश्चन पेपर हे डिफरंट होते, जरीही एकसारखे आले असतील पण परंतु तरीही त्याची जी लेवल होती ही लेवल कशी होती, डिफरंट होती. आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांना सोपा पेपर होता तर कोण्या विद्यार्थ्यांना कठीण पेपर होता. मग आता जर सामान्यीकरण जर झालं नाही तर ज्या विद्यार्थ्यांना कठीण पेपर होता त्या विद्यार्थ्यांचं नुकसान होईल. नुकसान होऊ नये म्हणून त्याकरता सरकार करत असते सामान्यीकरण प्रक्रिया, म्हणजे नॉर्मलायझेशनची प्रोसिजर फॉलो करत असते. मग ही नॉर्मलायझेशनची प्रोसिजर केलेली आहे. आता आज जर सामान्यीकरणची प्र-, प्रक्रिया केली नसती तर काय झालं असतं की ज्या विद्यार्थ्यांचे गुण जास्त आहेत, म्हणजे ज्याची शिफ्ट सोपी होती आणि ज्या विद्यार्थ्यां हुशार विद्यार्थी आहेत परंतु शिफ्ट कठीण होती, त्या दोघांच्या गुणांमधली तफावत आपल्याला बघायला मिळेल. एखादा विद्यार्थी कमी अभ्यास करणारा असेल परंतु त्याची शिफ्ट जर सोपी असेल तर त्याचे गुण जास्त असणार आणि कठीण शिफ्टवाल्यांची अभ्यास करणारा विद्यार्थी जरी असेल तर त्याचे गुण कसे असणार, कमी असणार. मग या दोघांमध्ये काय होणार आहे, तफावत होणार आहे. मग असं होऊ नये म्हणून सरकार काय म्हणते की आम्ही त्याकरता सामान्यीकरण प्रक्रिया राबवली आहे. मग सामान्यीकरणाचा जो फॉर्म्युला वगैरे असतो हा फॉर्म्युला आजपर्यंत यूट्यूब चॅनलवाल्यांनी तुम्हाला सर्वांनी समजून सांगितलेला आहे. आज तेच यूट्यूब चॅनलवाले आज सरकारला विचारत आहे सामान्यीकरण प्रक्रिया नेमकी केली कशी. तर याविषयी मला जास्त बोलायचं नाही. ठळक गोष्ट हे सांगायची आहे की या प्रेस नोटमध्ये सरकारचं असं म्हणणं आहे किंवा टी सी एसचं किंवा महाभूमीचं असं म्हणणं आहे की विद्यार्थ्यांवर अन्याय होऊ नये, सत्तावन्न शिफ्टमध्ये जी एक्झाम झालेली आहे यांच्यावरती, म्हणून सामान्यीकरण प्रक्रिया राबवली आहे. या सामान्यीकरण प्रक्रियेमध्ये हार्ड शिफ्टमध्ये असलेले विद्यार्थी जे असतील ज्यांना गुण खरंच जास्त आहेत त्या विद्यार्थ्यांचे गुण दोनशे प्लस होण्याचे चान्सेस असतात आणि आपण एस एस सीमध्ये सुद्धा बघितलेलं आहे असं. आता हे झालं, परंतु आपल्याला दुसरी बाजू सुद्धा माहीत आहे. नाण्याला दोन बाजू असतात आणि दुसरी बाजू अशी आहे की या talathi भरतीमध्ये बराचसा घोळ झालेला आपल्याला दिसून येतो. बऱ्याच ठिकाणी तुम्ही चालू पेपर ज्यावेळेस चालू होते त्यावेळेस तुम्ही बघितलेलं आहे. मग या ठिकाणी काय झालेलं आहे बऱ्याच ठिकाणी त्याविषयी सुद्धा आपल्याला माहीत आहे की, अ, नागपूर इथे कॉपी प्रकरण आढळून आलं, संभाजीनगर येथे आढळून आलं, तर या विद्यार्थ्यांवरती केसेस सुद्धा झालेले आहेत, हे सुद्धा आपल्याला माहीत आहे. अलीकडे बातमी आली होती, आपण सर्व त्याविषयी अवगत आहोत. तर त्याचा तपास वगैरे सुद्धा सुरू होता. तर बघा आता आपल्याला हे माहीत असायला पाहिजे की हे जे विद्यार्थी आहेत की ज्यांना जास्त गुण मिळालेले आहेत ते कोणते कोणते विद्यार्थी आहेत. तर बघू शकता आता आपण इथं हे त्या विद्यार्थ्यांची यादी आहे ज्या सामान्यीकरण प्रक्रियेमध्ये त्यांना काय मिळालेले आहे, दोनशे प्लस गुण मिळाले आहेत. एकूण असे आपल्याला पूर्ण talathi भरतीमध्ये अठ्ठेचाळीस असे विद्यार्थी दिसणार आहेत की त्यांचे गुण दोनशे प्लस आहेत. किती? दोनशे प्लस. किती विद्यार्थी आहेत ते? अठ्ठेचाळीस विद्यार्थी आहेत. आणि या अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांमध्ये तुम्ही बघू शकता की पुणे जिल्ह्यामध्ये हा पुणेचा आहे दिलेला दोनशे एक वरती, पुणे दोनशे पाच, त्यानंतर जालना, रायगड असे संपूर्ण जिल्हे आपल्याला बघायला मिळतील. आता बघा इथं सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील.
हे टोटल ते बघा, अजून हे इथं सुद्धा बघायला मिळतील तुम्हाला. जवळपास म्हणजे जर सांगायचं झालं तर खूप असे विद्यार्थी आहेत की दोनशे प्लस आहेत. हे शेवटचे दोन विद्यार्थी इथं आहेत. आणि एक सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला <coughs> अजून माहीत असायला पाहिजे, बरेचसे विद्यार्थी असं म्हणत आहेत की काही काही विद्यार्थ्यांना दोनशे सत्तावीस मार्क आहे, दोनशे अठ्ठावीस मार्क आहे, दोनशे पंच्याऐंशी सुद्धा सुद्धा मेसेज व्हायरल होत होता. तर त्या विद्यार्थ्यांना सांगायला मला इच्छितो मी की सर्वात जास्त जर हायेस्ट मार्क असतील तर ते हे हायेस्ट मार्क आहेत. कोणते? तर दोनशे चौदा मार्क. किती? दोनशे चौदा मार्क. चंद्रपूर जिल्ह्यातील ही महिला आहे, या महिलेला किती? दोनशे चौदा. तर सर्वात हायेस्ट मार्क नॉर्मलायझेशनमध्ये हे आपल्याला या अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांमध्ये दिसून येतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट जर सांगायची झाली तर हे दोनशे पंच्याऐंशी वगैरे मार्क्स आतापर्यंत कोणत्याच जिल्ह्यामध्ये मिळालेले नाही आहेत. तर बघू शकता तुम्ही या लिस्टमध्ये सुद्धा कुठेतरी तुम्हाला दोनशे पंच्याऐंशी दोनशे सत्तावीसचा आकडा दिसतो का? हा इथं सुद्धा बघा तुम्हाला दिसतो का? इथं पण तुम्ही बघू शकता की नाही. तर हायेस्ट मार्क किती आहे? तर हायेस्ट मार्क आहेत आपले दोनशे सत किती चौदा मार्क. हायेस्ट मार्क किती आपले दोनशे चौदा. हे चंद्रपूर जिल्ह्यातले कि हे चंद्रपूर जो जिल्हा आहे या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये झालेली जी भरती होती या भरतीमध्ये म्हणजे हे जे रश्मी डोकू मेश्राम जे आहेत यांना दोनशे चौदा मार्क दिलेले आहेत सामान्यीकरण प्रक्रियेनंतर. आता उरला विषय आपला talathi भरतीचा. समजा जर निकाल लागला तर मग हा निकाल कधीपर्यंत लागू शकतो याचं सुद्धा आपल्याला माहिती असायला पाहिजे. बघा, आपल्याला टार्गेट दिलेलं होतं सव्वीस जानेवारीचं. सव्वीस जानेवारीला नियुक्तीपत्र देणार होते. त्या अनुषंगाने जर विचार करायचा झाला तर सव्वीस जानेवारीच्या पर्यंत आपल्याला निकाल जर त्यांना द्यायचा असेल, नियुक्तीपत्र द्यायचं असेल. आणि हे अजून एक महत्त्वाची गोष्ट, संपूर्ण जिल्ह्याचे रिझल्ट लागलेले नाही आहे. फक्त आणि फक्त किती तेवीस जिल्ह्यांचे निकाल लागलेले आहेत. आणि बाकीचे जे पेसाचा वगैरे प्रश्न, हा पेसाचा प्रश्न जे आहे नऊ जानेवारी जी तारीख दिलेली होती कोर्टाने आपल्या सर्वोच्च न्यायालयाने, ही तारीख सुद्धा आता पुढे ढकलण्यात आलेली आहे. ऑनलाईन जर बघितलं तर तीस जानेवारीला आता आपल्या पेसाच्या प्रश्नाविषयी सुनावणी सुप्रीम कोर्टामध्ये म्हणजे आपल्या सर्वोच्च न्यायालयामध्ये आपल्याला बघायला मिळेल. तर हा पेसाचा प्रश्न हा मागेच राहणार आहे. जवळपास जर सांगायचं झालं तर मार्चपर्यंत पेसाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, तोपर्यंत तर कुठं आशा दिसत नाही आहे. म्हणजे पेसाच्या विद्यार्थ्यांना मार्च महिन्यापर्यंत वाट बघावी लागेल. हा, परंतु सामान्य जर नॉन पेसाचा जर विचार केला आपण, या नॉन पेसामध्ये जर विचार केला तर यांचा मग आता अंतिम जी निवड यादी असेल ही कुठपर्यंत लागेल? तर बघा, सरकारने जर ठरवलेलं असेलच की सव्वीस जानेवारीला नियुक्तीपत्र द्यायचे आहे तर यांना वीस जानेवारीपर्यंत सर्व प्रोसिजर कंप्लीट असणे आवश्यक आहे. मग सर्व प्रोसिजर कंप्लीट असणे आवश्यक आहे म्हणजे नेमकं काय असणे आवश्यक आहे? तर पहिली गोष्ट तर यांना एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे सर्व विद्यार्थ्यांची अंतिम निवड यादी जाहीर करावी लागेल. ही आपली फक्त गुणवत्ता यादी झाली. त्यानंतर आता अंतिम निवड यादी की यामध्ये काय होणार आहे, जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी विद्यार्थी बोलावल्या जाणार आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांची यादी आता जाहीर केली जाणार आहे. आणि ही यादी जर सव्वीस जानेवारीला आपल्याला नियुक्तीपत्र द्यायचे असतील तर लवकरात लवकर म्हणजे जवळपास बारा ते तेरा तारखेच्या आतमध्ये तुम्हाला अंतिम निवड यादी बघायला मिळू शकते. या अंतिम निवड यादीमध्ये काय केल्या जाणार आहे तर बघा, आपल्याला सव्वीस जानेवारीला नियुक्तीपत्र द्यायचं आहे म्हणजे बारा जानेवारीपर्यंत तुम्हाला अंतिम निवड यादी जाहीर होणार आहे. अंतिम निवड यादी जाहीर झाल्यानंतर बारा तारखेपासून म्हणजे तुम्हाला पंधरा ते वीस तारखेपर्यंत किंवा बारा ते वीस तारखेपर्यंत तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर चोवीस जानेवारीपर्यंत तुमची अंतिम निवड यादी म्हणजे जे सिलेक्ट झालेले आहेत ॲज अ talathi म्हणून, म्हणजे ज्यांची talathi म्हणून नियुक्ती झालेली आहे अशा विद्यार्थ्यांना सव्वीस जानेवारीला पालकमंत्र्यांच्या हस्ते, जे पालकमंत्री असतात म्हणजे इनडायरेक्टली जर सांगायचं झालं तर राज्यपालांच्या हस्ते काय देणार आहे त्यांना हे जे नियुक्तीपत्र आहेत हे बहाल केल्या जाणार आहेत, असं सरकारचं जर नियोजन असलं तर. परंतु आता ही talathi भरती आहे ही वादाच्या भोवऱ्यात सापडलेली आहे. काल उपमुख्यमंत्री जे आहेत आपले देवेंद्र फडणवीस, या देवेंद्र फडणवीस यांनी अशी चर् असा स्टेटमेंट दिलेला आहे की talathi भरतीमध्ये जर काही गैरप्रकार झाला असेल तर त्याचे पुरावे, गैरप्रकार जर झाला असेल तर त्याचे पुरावे आम्हाला सादर करा, आम्हाला जर सादर केले तर आम्ही त्याच्यावरती चौकशी करू, असं स्टेटमेंट काल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे. आणि बरेचसे विद्यार्थी आहेत यांचा सुद्धा रोष या भरतीवरती आपल्याला बघायला मिळत आहे. बरेचसे शिक्षक लोक सुद्धा आहेत यांचा सुद्धा रोष आपल्याला या भरतीवरती बघायला मिळत आहे. मॅक्झिमम विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की परीक्षा कॅन्सल व्हायला हवी. पण आता एक विचार करण्याजोगती गोष्ट आहे की आपली talathi भरतीची जी परीक्षा होती एकंदरीत सहा ते सात महिन्याची प्रोसिजर चाललेली आहे. आता जर ही एक्झाम कॅन्सल झाली तर हिला परत सहा ते सात महिन्याची प्रोसिजर द्यावी लागणार. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, talathi भरतीला आठ लाख पन्नास हजार विद्यार्थी उपस्थित होते, मग एवढ्या विद्यार्थ्यांची सोय परत करावी लागेल सरकारला. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, याला कालावधी खूप लागेल. कालावधी लागल्यानंतर आताच महत्त्वाची गोष्ट, दोन हजार चोवीसचं विधान आपल्या लोकसभेचं इलेक्शन आहे, त्यामुळे लोकसभेचे इलेक्शन असल्यामुळे परत सं आपले हे लागू होणार आहे, आचारसंहिता लागू होणार आहे. आणि दोन हजार चोवीस झाल्यानंतर, निवडणूक झाल्यानंतर सरकारची कुठलीहीच अपेक्षा राहणार नाही की तुम्हाला भरती वगैरे देणार वन म्हणून. जर तुम्हाला भरती नवीन लागत असेल तर त्यासाठी खूप सारे आता पुरावे सरकारला आपल्याला द्यावे लागतील. सरकारला जर पुरावे ठोस दिले तर ही भरती परीक्षा कॅन्सल होऊ शकते, अदरवाईज खूप चान्सेस आहेत कॅन्सल होण्याचे. कारण की आता याच्यामध्ये दुसरी महत्त्वाची गोष्ट, एकाच नाण्याला दोन बाजू असतात. पहिली गोष्ट, काही विद्यार्थ्यांनी फ्रॉड केला आहे असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे आणि शिक्षकांचं म्हणणं सुद्धा आहे, परंतु सोबतच काही प्रामाणिक विद्यार्थी सुद्धा आता या गुणवत्ता यादीमध्ये असतील की ज्यांनी खूप वर्षाचा अभ्यास चालू आहे, चार चार पाच पाच वर्ष पासून अभ्यास करत आहे, M P S C U P S सीची तयारी करणारे असतील, त्यानंतर स्पेशल talathi भरतीची तीन तीन चार चार वर्षापासून तयारी असेल. बरेचसे विद्यार्थी असे आहेत की तीस प्लस एज त्यांचं पार झालेलं आहे, अभ्यासाचा खूप सारा अनुभव आहे आणि talathi भरती आपण बघितलेली आहे, क्वेश्चन कसे वगैरे होते, काय होते. सहा महिन्यात ज्यांनी अभ्यास केला त्यांच्यापेक्षा तर हे तीन तीन चार चार पाच पाच वर्षावाले जे विद्यार्थी आहेत, हे चार चार पाच पाच वर्षावाले जे विद्यार्थी अभ्यास करत आहेत यांचे गुण ऑब्व्हियसली जास्तच असणार आहेत. मग ऑब्व्हियसली जर जास्त यांचे गुण असणार आहेत तर या विद्यार्थ्यांवर आता इथं अन्याय होऊ शकतो जर परीक्षा कॅन्सल झाली तर, कारण की शंभर टक्के तर परीक्षेमध्ये घोळ झाला नाही असं आपण सांगू शकत नाही. आपण म्हणत नाही आहे की परीक्षेमध्ये घोळ झाला वगैरे असं किंवा परीक्षेमध्ये घोळ झाला नाही असं डायरेक्ट स्टेटमेंट आपण देत नाही आहे, परंतु आपण त्या विद्यार्थ्यांना सुद्धा नेग्लेक्ट करायला नको की ज्या विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे पाच पाच सहा सहा वर्ष किंवा चार चार वर्ष अभ्यास केलेला आहे ते विद्यार्थी आता जर या गुणवत्ता यादीत टॉपमध्ये येत असतील आणि या विद्यार्थ्यांचे गरीब विद्यार्थी असतील तर मग या विद्यार्थ्यांचं नुकसान किती होणार हे सुद्धा बघण्याजोगतं काम आहे आपल्याला. म्हणजे आता जर बघितलं तर हे सर्व प्रोसिजर अशी सर्व म्हणजे हॅमरेज होत आहे सर्व विद्यार्थ्यांना. आता आठ लाख विद्यार्थ्यांमधून बघा एवढा मोठा समुद्र आहे, आठ लाखच्या वर विद्यार्थी आहेत, आठ लाखातून फक्त साडेचार हजार विद्यार्थी सिलेक्ट करायचा आहे. म्हणजे हे कसं झालं, समंदर में से एक बूंद निकालने की जैसा है, समंदर में से सिर्फ एक बूंद निकालना, मतलब म्हणजे सांगायचं झालं तर या आठ लाखामधून साडेचार हजारच विद्यार्थी आपल्याला सिलेक्ट करायचे आहे. मग साडेचारच हजार विद्यार्थी सिलेक्ट करायचे आहे तर ऑब्व्हियसली कट ऑफ तर जास्त जाणारच आहे, त्यात कोणताच डाऊट नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, या साडेआठ लाख विद्यार्थ्यांची वन डेमध्ये एका जिल्ह्यामध्ये परीक्षा नाही होऊ शकत, कारण की ऑफलाईन जर एक्झाम घ्यायची झाली तर कशी त्यांची व्यवस्था करणार आहे. पन्नास पन्नास साठ साठ हजारची कॅपॅसिटी नसते सेंटरची, तर हे सुद्धा आपल्याला महत्त्वाची गोष्ट आहे. आता पुण्यासारख्या जिल्ह्यामध्ये एक लाख विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत. या <coughs> सॉरी आता बघा पुण्यासारखे विद्यार्थी एक लाख विद्यार्थी आहेत, मग या विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा बरेचसे असे विद्यार्थी आहेत की टेलिग्राम चॅनलला मी बघितलेलं आहे की या विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे, त्यांचं बॅकग्राऊंड सुद्धा सांगितलं आहे, ते त्यांचा प्रामाणिकपणा सिद्ध करत आहेत आता. म्हणजे त्यांनी एक बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा सर्वे केला की त्यांचा अनुभव कसा आहे, किती वर्षापासून अभ्यास करत आहेत, कोणत्या कोणत्या एक्झाम क्रॅक केलेल्या आहेत.
त्यानंतर सोबतच त्यांना किती गुण मिळालेले आहेत याची लिस्ट ते विद्यार्थी आता जाहीर करत आहेत. म्हणजे आपला प्रामाणिकपणा आता या विद्यार्थ्यांना सिद्ध करून दाखवावा लागत आहे. हे सुद्धा बाब आपल्याला डोक्यात घ्यावी लागेल. आणि अजून एक महत्त्वाची एक गोष्ट, काही विद्यार्थी म्हणत होते की सामान्यीकरण प्रक्रियेऐवजी जो रॉ सामान्यकरण प्रक्रियेऐवजी जो रॉ स्कोर होता या रॉ स्कोरवरतीच मेरिट लिस्ट लावा. आता ही सुद्धा एक गोष्ट विचार करण्याजोगती आहे. रॉ स्कोरवरती जर मेरिट लिस्ट लावली तर मग ज्या विद्यार्थ्यांची सोपी शिफ्ट होती त्या विद्यार्थ्यांची बल्ले बल्ले, ज्या विद्यार्थ्यांची हार्ड शिफ्ट होती त्यांचं डिसमोड. म्हणजे कुठूनही जा तुम्हाला त्रास होणारच आहे. भरती परीक्षा कॅन्सल झाली तरीही तुम्हाला त्रास होणार आहे, भरती प्रक्रिया कॅन्सल नाही झाली तरीही तुम्हाला त्रास होणार आहे. आणि सरकारला याच्यामध्ये योग्य तो निर्णय घ्यावा लागेल. आता आता तुम्हाला या भरतीविषयी अजून काही महत्त्वाच्या सूचना वगैरे द्यायच्या असतील तर आपण कॉमेंट बॉक्स तुमच्या सर्वांसाठी खुला आहे, तुम्ही कॉमेंट्स बिनधास्त करू शकता. ही झाली आपली या talathi भरतीविषयी सविस्तर माहिती. आता तुमचं सामान्य मन काय आहे? आता बरेचसे विद्यार्थी बघा, अजून तुम्हाला सांगायला आवडेल मला की बरेचसे विद्यार्थी आहेत की त्यांचा रॉ स्कोर होता चाळीस पन्नास किंवा पन्नास ते साठ स्कोर होता रॉ रॉ स्कोर. आता यांचा वाढून जो झालेला आहे एकशे वीस झालेला असेल कोणाचा किंवा कोणाचा सॉरी स्कोर आहे हा, समजा कोणाचा एकशे चाळीस झालेला असेल, म्हणजे जवळपास जर सांगायचं झालं तर साठ मायनसवाले जे विद्यार्थी आहेत हे विद्यार्थीसुद्धा जोर काढणार आहेत आता परीक्षा कॅन्सल होण्यासाठी, कारण की या विद्यार्थ्यांसाठी हे एक सुवर्ण संधी असणार आहे की परत आम्हाला एक्झाम द्यायला मिळणार आहे. मग हे विद्यार्थीसुद्धा आता याच्यामध्ये गणले जातील. मग जरच करायचं असेल तर आता सरकारजवळ एक ऑप्शन मला सुचवायचं आहे. ते ऑप्शन म्हणजे असं आहे की ज्याही विद्यार्थ्यांना वन फिफ्टी प्लस म्हणा किंवा वन सिक्स्टी प्लस मार्क्स मिळालेले आहेत या विद्यार्थ्यांची परत एक एक्झाम ते कंडक्ट करू शकतात. परत एक एक्झाम जर कंडक्ट केली तर त्यातून हा मार्ग सुटू शकतो. परंतु हे सुद्धा एवढं इझी नाही आहे, कारण की आपल्याला रोस्टर कसं आलं होतं, talathi भरतीची एकच एक्झाम होणार आहे आणि डायरेक्ट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तर या सर्व गोष्टींचा आपल्याला सारासार विचार करावा लागणार आहे. बरेचसे असे पॉईंट आहेत की ते पॉईंट तुम्हाला सांगावे लागतात, परंतु वेळेचं सुद्धा भान ठेवावं लागते. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हां, सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूया नवीन अपडेटसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you very much.